तर सकाळची सगळे कामे आवरून झाली आणि त्यानंतर लगेच पहाटेच्या वेळी म्हणजे थोडा सूर्य उगवला, देवाची देवपूजा झाली आणि त्यानंतर मी मकर संक्रांतीची रांगोळी काढली होती. आज आमच्या घरी हळदी कुंकू आहे, तर तुम्ही बघू शकता सकाळच्या वेळेस छोटी रांगोळी काढली, पण शुभ मकर संक्रांती असं रांगोळीत नाव लिहिलं आहे. तर त्यानंतर मी लगेच तयार व्हायला आले आणि त्यानंतर मी असं मस्तपैकी तयार झाले, अर्धच तयार झाले. म्हणजे एकदा कसं दिसते ते विचारून बघा सासूबाईंना वगैरे. तर तुम्ही बघा मी कशी तयार झाले. तेवढे काय खास तयार झालं नाही, पण आधी सासूबाईंना विचारणार होते की कसं तयार होऊ, मग मी असं तयार झाले, पण सासूबाईंनी म्हणले की नको असं. त्यानंतर मी पूर्ण तयारी होईपर्यंत ठेवले असंच. तुम्हाला माझ्या हातावरची मेहंदी दाखवायची राहून गेली होती, तर ही बघा आहोंनी काढलेली मेहंदी. तर अशी मेहंदी काढले आणि मग मी सगळे मकर संक्रांतीची म्हणजे हळदी कुंकवाची तयारी करून घेतली. तर असं मस्तपैकी डेकोरेशन वगैरे छानपैकी केलेलं, सतरंजी वगैरे टाकून सगळं विठ्ठल रुक्माईची मूर्ती ठेवलेली आणि तुम्ही बघू शकता की छोटं पण छान असं डेकोरेशन केलेलं मी. आणि मग काय नंतर सगळं माझी पहिली मकर संक्रांती म्हणून मी हळदी कुंकू लुटणार होते. आणि मग मी सासूबाईंनी म्हणले की ती नको साडी, मग मी ही साडी घातली आणि मग नंतर मी मस्तपैकी असं तयार होऊन मी असं छानपैकी बसले. तर बायकांची वगैरे गर्दी होणार होती, तेवढ्यात आधी मी पटकन हा व्हिडिओ काढून घेतला. आणि तुम्ही बघू शकता की ह्या पण साडीवर मी खूप सुंदर दिसत आहे. नथ वगैरे मस्तपैकी घेतली आणि हे छोटे छोटे हळदी कुंकू आणलं होतं, तर ह्या वर्षी मी हळदी कुंकूच लुटणार आहे. आणि तर विठ्ठल रुक्माई आणि माझं डेकोरेशन बायकांना खूप आवडलेलं, तर मी मस्तपैकी डेकोरेशन करून ठेवलेलं आणि तर तुम्ही बघू शकता. आणि सासूबाईंनी हे प्लेट आणले होते लुटायला आणि मी त्यानंतर लगेच बायका येण्याच्या आधीच मूर्तीची पूजा करून घेतली, म्हणजेच विठ्ठल रुक्माईची पूजा केली. आधी पान ठेवले आणि त्यानंतर सुपारी, हळदी कुंकू आणि तीळ गूळ ठेवून विठ्ठल रुक्माईला नमस्कार केला आणि नंतर आहोंच्या पण पाया पडले. त्यानंतर सगळ्या बायकांची गर्दी होत होती, तुम्ही बघू शकता.